श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा या या वर्षी तीस मार्चला आहे गुढीपाडवा. तर या दिवशी अनेक लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय केले जातात. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये खूप चांगली भरभराट होते. सुख शांती समाधान आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करते. आपला मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्यानंतर सुरू होत असतो. गुढीपाडवा हा खूप अतिशय महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी असा एक मुहूर्त गुढीपाडव्याला असतो. आपल्या घरात नेहमी सुख समृद्धी भरभराटी नांदावी म्हणून आपण काही उपाय या दिवशी करत असतो. तसाच एक उपाय किंवा तोडगा आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक अर्थात प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपल्या घरात धनधान्य सुख समृद्धी आयु आरोग्य भरभराटी अखंड नांदावं. त्यासाठी हा उपाय आहे. हे तुम्हाला जवळच्या केंद्रात सुद्धा मिळून जाईल. नसेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी ह्या वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला देवांच्या धार्मिक दुकानात सुद्धा मिळून जातील. या पोटलीमध्ये बघा काय काय वस्तू असतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा हा व्हिडिओ मी आधीच का करत आहे? कारण तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत ते आतापासनं जमा करायचे आहे आतापासनं आणून ठेवायचे आहे जेणेकरून तुम्हाला गुढीपाडव्याला हा जो उपाय आहे हा जो तोडगा आहे तो करता येईल. तर या दिवशी आपल्याला दोन उपाय करायचे आहे. एक लाल पोटली बनवायची आहे आणि एक पिवळी पोटली बनवायची आहे. तर हे कुठे ठेवायचे आहे यात काय काय वस्तू आहेत त्याचबरोबर यावर आपल्याला काय काय सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा सगळ्यात आधी तुम्ही जर हा तोडगा हे उपाय मागच्या वर्षी केले असतील तर तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आहे आणि हे नवीन गुढीपाडव्याला उपाय करून आपल्या घरात ठेवायचे आहे. तर हे नवीन आपल्याला गुढीपाडव्याला उपाय करायचे आहे. या म्हणणं बघा आता पिवळी पोटलीमध्ये तुम्हाला काय काय वस्तू घ्यायची आहे. हे पोटली जर तुम्ही केंद्रामधलं आणली तर यामध्ये काय काय वस्तू येतात आणि आपल्याला यामध्ये एक वस्तू आपल्या घरातली टाकायची आहे. तर बघा हे पोटली जे आहे कशासाठी आहे काय सेवा करायची आहे याबद्दल सांगते. तर हे पिवळी पोटली धनधान्य समृद्धीकारक तोडगा किंवा अन्नपूर्णा पोटली सुद्धा याला म्हटलं जातं. यामध्ये रंगारी हिडा आहे तसेच तांब्याची पावलं आहेत त्यानंतर तांब्याचा नाना किंवा मग तांब्याचा नाना नाही घेतला तर साधा सुद्धा घेतला तरी सुद्धा चालेल. एक वस्तू तांब्याची असली तरी सुद्धा चालेल. यानंतर एक हळकुंड येतं नागकेशर आणि खडे मीठ हे सर्व यामध्ये यासोबतच आपल्याला केंद्रामधनं जर आपण हा तोडगा घेतला तर यामध्ये सर्व येतं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातले मूठभर गहू जे आहे ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे.
आणि अशा प्रकारे एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. तर हे सर्व वस्तू तुम्हाला घेऊन यांची एक पोटली तयार करायची आहे. आता हे सर्व तुम्हाला केंद्रातल्या पोटलीत जे आहे ते मिळून जाईल. पण जर तुम्हाला हे केंद्रात नाही मिळाले तर तुम्ही ह्या सर्व वस्तू ज्या आहेत ते धार्मिक दुकानामधनं आणू शकतात. हा तोडगा जो आहे तो गुढीपाडव्याला आपल्याला आवर्जून करायचा आहे. किंवा मग तुम्हाला जर काही अडचण असेल तर कुठल्याही बुधवारी शुभ दिवस बघून तुम्ही नंतर सुद्धा हा उपाय करू शकतात. पण शक्यतो हा जो उपाय आहे तो आपल्याला गुढीपाडव्यालाच करायचा असतो. तर ह्या सर्व वस्तू तुम्हाला पिवळ्या पोटलीमध्ये पिवळ्याच दोऱ्याने बांधून एक पोटली तयार करायची आहे. नंतर हे पोटली किंवा हे सर्व साहित्य तुम्हाला आता देवांसमोर एका पाटावर ते ठेवायचे आहे. त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे धूप दीप दाखवायचं आहे आणि ते पोटलीत टाकून आपल्याला हे पोटली जे आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे. आणि त्यावर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा कुबेर मंत्र सोळा वेळा आणि श्री सुक्त एक वेळा. तर हे आपल्याला जप करून हे पोटली आपल्याला तयार करायचे आहे. आणि हे पोटली आपल्याला किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ती पोटली आपल्याला बांधायची आहे आणि किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यात आपल्याला लटकवायचे आहे. म्हणजेच काय ते एक तुम्ही खिडा वगैरे असेल तर तिथे तुम्ही अडकवायचे आहे. किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्यानेच ही पोटली आपल्याला बांधायची आहे किंवा मग माळ वगैरे असेल ईशान्य कोपऱ्यात तिथे ठेवली तरी सुद्धा चालेल. हे पोटली आपल्याला अडकवायची असते पण ज्यांना जागा नसेल त्यांनी हे पोटली ठेवली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या पोटलीवरती श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा कुबेर मंत्र सोळा वेळा आणि श्री सुक्त एक वेळा. तर हे सर्व सेवा यावरती आपल्याला आवर्जून करायची आहे. आता ज्यांना कोणाला जागा नसेल त्यांनी ठेवली तरी सुद्धा चालेल पण आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो नक्कीच करायचा आहे. या पोटलीमुळे आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी येते. लक्ष्मी माता अन्नपूर्णा माता यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक अडचणी असतील पैशांचे काही अडचणी असतील तर ते सुद्धा सुटतील आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव वास करेल. वर्षभर ही पोटली आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि विशेष दिवसांवरती म्हणजे जसे की पौर्णिमा असेल दिवाळी असेल तर यावेळेस आपल्याला खालूनच आपल्याला धूप दीप ओवाळायचं आहे. तर ही झाली पहिली पोटली आपल्याला अशी ही पिवळी पोटली धनप्राप्तीसाठी माता लक्ष्मी अन्नपूर्णा मातेच्या कृपा आशीर्वाद आपल्यावर आपल्या घरावर राहावा यासाठी आपल्याला करायचे आहे. यानंतर आता दुसरी पोटली जी आहे ते यामध्ये आपल्याला काय काय वस्तू असतात तर बघा यामध्ये रंगारी हिरडा आणि त्याचबरोबर वडाच्या झाडाची तीन इंचाची मूळ हे आपल्याला साहित्य यामध्ये घ्यायचं आहे. हे साहित्य सुद्धा तुम्हाला धार्मिक दुकानात मिळून जाईल.
आणि वडाच्या झाडाची मुळी तर हे आपल्या जवळपास वडाचं झाड असेल तर तिथून तुम्ही तोडून आणू शकतात. तीन इंचची वडाची मुळी जी आहे ते आपल्याला घरी आणून स्वच्छ करायची आहे आणि त्यासोबत एक रंगारी हिरडा घ्यायचा आहे. आणि हे दोघं वस्तू देवांसमोर एका पाटावर ठेवून त्यांना धूप दीप वाढून पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाची पोटली आपल्याला तयार करायची आहे. तसेच आपल्याला उजव्या हातात घेऊन यावर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहे आणि अकरा वेळा काल भैरवाष्टक ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही पोटली आपल्याला कुठे लावायची आहे? तर बघा आपल्याला ही पोटली जी आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला लावायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला लटकवायचे आहे. असं नाही की उजव्या किंवा डाव्या बाजूला फक्त तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला ही लटकवायची आहे. किंवा मग आपण पिरामिड पट्टी लावत असतो त्यावर ठेवली तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पोटली जे आहे ते लटकवायचे आहे. तुम्ही तुम्ही खिड्याला टांगा किंवा मग ठेवून द्या तरी सुद्धा चालेल. ही पोटली आपल्याला हातात घेऊन महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझे आणि माझ्या परिवाराचे सर्व बाधांपासून संरक्षण करा. माझ्या घरात कधीही कुठलीही संकट बाधा आजारपण येऊ देऊ नका हे सर्व तुम्हाला महाराजांना बोलायचं आहे. ह्या तोडग्यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार बाधा व संकटपासून संरक्षण होत असते. आता हे दोन्ही उपाय हे तोडगे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी बाराच्या आत आपल्याला करायचे आहे. यासाठी तुम्ही हे सर्व साहित्य केंद्रातनं घेऊन या किंवा मग बाहेरून घेऊन या. पण आवर्जून तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत ते गुढीपाडव्याच्या अगोदरच घेऊन यायचे आहे. आणि तुम्हाला हा जो उपाय आहे तो नक्कीच या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच हा उपाय जर घरातल्या मुख्य प्रमुख्याने केला तर अतिशय उत्तम. किंवा मग घरातील मुख्य स्त्रीने केला तरी सुद्धा चालेल. किंवा मग इतरांनी केला तरीही हरकत नाही. पण आवर्जून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे दोन्ही उपाय अतिशय महत्त्वाचे आहे. हे जे उपाय आहे ते वर्षभरामधनं एकदाच केले जातात. ज्यांना काही अडचण असेल सुतक विटाळ असेल किंवा मग मासिक पाळी असेल तर तुम्ही या दिवशी करू शकणार नाही तर तुम्ही कुठल्याही बुधवारी शुभ दिवस बघून हे उपाय करू शकतात. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला हे दोघी पोटली तयार करून यावर सेवा करून आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.